आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
नमस्कार, आपण पाहत आहात आपला आवडता न्यूज चॅनल एम चोवीस तास. आजच्या महत्त्वाच्या कार्यक्रमाच्या थेट बातमीसह मी दिलीप मोहिते. वाळवा तालुक्यातील ऐतोडी बुद्रुक येथील श्री एक हजार आठ शांतीनाथ दिगंबर जैन मंदिरात आज एक अनोखा आणि प्रेरणादायी सत्कार सोहळा पार पडला. यावेळी परमपूज्य एक हजार आठ सकलकीर्ती महाराज यांनी खरी शांतता मिळवायची असेल तर अहिंसा आणि सद्भावना हेच धर्माचे मूलतत्व स्वीकारा असा समाजाला रोखठोक संदेश दिला. या कार्यक्रमात परमपूज्य एक हजार आठ सकलकीर्ती महाराज आणि एक हजार कीर्ती महाराज यांची विशेष उपस्थिती होती. महाराजांनी प्रथमाचार्य शांतीसागर महाराज यांच्या प्रेरणादायी विचारांचा उल्लेख करत समाजाला जीव जैन धर्माची मूल्ये आत्मसात करण्याचे आवाहन.
ऐतोडी बुद्रुक, तालुका वाळवा येथील श्री एक हजार आठ शांतीनाथ दिगंबर जैन मंदिरात नुकत्याच झालेल्या सत्कार समारंभात परमपूज्य एकशे आठ सकलकीर्ती महाराज यांनी समाजाला खरी शांतता मिळवण्यासाठी अहिंसा आणि सद्भावना या धर्मतत्वांचे आचरण करण्याचे महत्त्व पटवून दिले. धर्मतत्वांचे पालन आणि संस्कृतीचा अभिमान सकलकीर्ती महाराज यांनी प्रथमाचार्य शांतीसागर महाराज यांच्या विचारांचा दाखला देताना सांगितले की संस्कृतीचा खरा विकास साधण्यासाठी जैनधर्माची मूल्ये आणि धर्मतत्वे आचरणात आणणे आवश्यक आहे. वाढत्या अधर्माला आळा घालण्यासाठी या तत्वांचा स्वीकार हा समाजाच्या फायद्याचा आहे. जीवनमूल्यांचा आणि कर्माचा संदेश. यावेळी परमपूज्य एकशे आठ अर्ककीर्ती महाराज यांनी मानवी जीवनाचा अर्थ स्पष्ट करताना सांगितले, माणूस रिकाम्या हाताने येतो आणि जातो, त्यामुळे जीवनाची गुणवत्ता चांगल्या कर्मावरच अवलंबून आहे. सत्य कडू असले तरी शेवटी सत्याचा विजय हा अटळ आहे. आई वडिलांची सेवा, परमेश्वराची पूजा आणि पुण्यकर्मेच सोबत राहतात. आत्मशुद्धीसाठी दशधर्माचे पालन. मंदिर ट्रस्ट अध्यक्ष शीतल पाटील यांनी दशधर्मासारख्या तत्वांचे पालन आत्मशुद्धीसाठी आणि आत्मसिद्धीसाठी अत्यावश्यक असल्याचे सांगितले. क्षमा, मार्दव, आर्जव, सत्य, शौच, संयम, तप, त्याग, आकिंचन आणि ब्रह्मचर्य या दहा तत्वांचे पालन प्रत्येक जीवासाठी आवर्जून गरजेचे आहे. कार्यक्रमातील उपस्थिती आणि सन्मान. या कार्यक्रमात परमपूज्य एकशे आठ अर्ककीर्ती महाराज, शीतल पाटील, मंदिर ट्रस्ट अध्यक्ष कुमार कागवाडे, बाबगोंडा पाटील, प्राध्यापक मिलिंद पाटील आणि अनेक मान्यवर प्रमुख उपस्थित होते. यावेळी राहुल पाटील, संदीप पाटील, केदार पाटील यांच्यासह विविध क्षेत्रातील व्यक्तींना विशेष सत्कार करण्यात आला. सुनील बुद्रक यांच्या प्रास्ताविकानंतर सन्मती उपाध्ये यांनी स्वागत केले. सूत्रसंचालन प्राध्यापक मिलिंद पाटील यांनी केले, तर शीतल पाटील यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली.
हां, आजची जी आध्यात्मिक पिढी आहे, आता जी मुलं मुली आहेत, थोडे धर्मापासून वंचित आहेत. थोडे त्यांना आधुनिक काही वस्तू, काही गोष्टी, गाडी, मोबाईल आदी लाभल्यामुळं ते धर्माकडे त्यांचं लक्ष कमी झालेलं आहे. दुसरं, बाहेर जे दिखावा आहे तिकडे जास्त त्यांचं लक्ष वेधलं गेलेलं आहे. म्हणून प्रत्येक आईवडिलांना, प्रत्येकानं जे थोर आहेत, ज्येष्ठ आहेत, जे ज्ञानी आहेत, ते सर्वांनी आपल्या आपल्या तिथल्या नगरीतील, देशातील, राज्यातील आणि गावातील मुलामुलींना त्यांना धर्माचं धर्माचं शिक्षण देऊन त्यांना पाठशाळेच्या माध्यमातून आधी आणि ह्या प्रवचनच्या माध्यमातून त्यांना धर्मामध्ये संलग्न करून त्यांनासुद्धा ह्या सुख शांतीचा अनुभव प्राप्त करण्यासाठी त्यांना धर्माकडे येणं अत्यंत आवश्यक आहे. ते आज जर धर्माकडे आलं तर निश्चित रूपेने आज आम्हा उद्या आमची भारतीय संस्कृती आणि सुजलम सुफलाम होईल. म्हणून ते मुलं मुली आपल्या धर्माकडे यावं, संस्कृतीकडे यावं, हे पूर्ण सर्व भारत देशांना सर्वांना हा माझा संदेश आहे आणि आदेशसुद्धा आहे. चातुर्मास हा एक व्यवहार धर्मासाठी आणि एक निश्चय धर्मासाठी. व्यवहार धर्म म्हणजे बाहेरील जी प्रभावना आहे, जे देवांची पूजा, आराधना, भक्ती, देवदर्शन, त्यांच्याप्रती आदर, विनय हे व्यवहारामध्ये सांगितलेले आहेत. निश्चयामध्ये जो व्यक्ती ध्यान करतो, भगवंताच्या भक्तीमध्ये लीन होतो, जसं रामाच्या भक्तीमध्ये हनुमान लीन झाला होता, म्हणून भक्तीच्या भक्तीमध्ये सगळ्यात नाव हनुमंताचं घेतलं जातं. तसंच म्हणून ह्या चार महिन्यामध्ये प्रत्येकजण हनुमंतासारखं भगवंताची पूजा आराधना केली पाहिजे, तरच आम्हाला अनंत सुखाची प्राप्ती होते, तरच आमचं कल्याण होतं. म्हणून सर्वांनी भगवंताची ह्या चार महिन्यामध्ये भक्ती केली पाहिजे.
ही जी भूमी आहे माझी, मी आपल्याला त्यासाठी विनंती करतोय की उद्या आपण त्या भूमीत यावं की हे धार्मिक केंद्र नव्हतं, आध्यात्मिक केंद्र होतं.
शांतता, अहिंसा आणि धर्म धर्मतत्वांचे संदेश नव्या पिढीसाठी प्रेरणादायी ठरत आहेत. अशाच प्रेरणादायी कार्यक्रमाच्या बातम्यांसाठी जोडले राहा आपल्या न्यूज चॅनलवर.
म्हणजे शिकागोमध्ये एक धर्म परिषद झाली आणि तुम्ही सगळे जर थोडासा शाळे
धन्यवाद.